नमस्कार मैत्रिणी, तर चालू आहे गहू काढायचं. तर बघू शकता त्या आज ती आधीचा एक दोन एकर गहू मी काढला आहे, तो तुम्हाला मी व्हिडिओमधून दाखवला. तर इतक्या उन्हामध्ये आम्ही बसलेलो आहे, तर बघू शकता. पण गहू असा छान निघाला किंवा शेतीच्या कामाचे जर चीज झालं तर खरंच खूप छान वाटतं आणि खरंच खूप आनंद होतो. तर बरं वाटतं जर निघालं. आणि जर एखाद्या वेळेस शेतकऱ्यांचं कसं राहतं, पिकं आली व्यवस्थित तर त्यांना चांगलं फळ मिळतं बा आणि कष्टाचं चीज होतं. तसं आमच्या कष्टाचं आता चीज होतं आहे. गहू पण छान निघाला आणि पाऊस पाणी वगैरे वातावरण पण छान असल्यामुळे जरा बरं वाटतंय. तर चला आता बघू किती गहू निघतोय ते. तर इकडे हार्वेस्टर आलेला आहे गहू काढण्यासाठी. आता शक्यतो हार्वेस्टरचाच वापर करता. तर हार्वेस्टरमध्ये आम्ही यायच्या आधीच हार्वेस्टर चालू झालेलं होतं आणि ट्रॅक्टर आल्या आल्या त्याच्यामध्ये एक त्याचं म्हणजे कॅन भरला होता, बघू शकता. आता परत दुसरा कॅन भरतो का काय बघू. तर हार्वेस्ट आता चालू झालेला आहे. तर इकडे जवळजवळ दोन ते अडीच कॅ कॅन भरले. दोन एकरामध्ये आम्हाला इतका गहू झाला आणि गहू इतका छान झाला, खडे माती काही चाललं नाही, मस्त प्रकारचा गहू झाला आहे. तर आता आम्ही गहू घेऊन घरी जातोय. घरी आल्यानंतर आता हे माझे पापड जे लाटलेले होते त्याला ऊन द्यायचं राहिलेलं होतं, तर मी आता ते उन्हामध्ये ठेवते, अगदी घरातच ठेवते, किचनमध्ये थोडंसं ऊन येतं. तर अशा प्रकारे पापड अगदी मस्त झालेले आहे आणि खरंच खूप छान झाले. तळून पाहिले आणि मी भाजूनही पाहिले, खरंच खूप छान लागले. तर अशा प्रकारे सगळे पापड झाले. दोन ते तीन दिवस मला पापड लाटायला लागले. तर इकडे पाण्याची गाडी आलेली आहे. तर हे फिल्टरचं पाणी ग्रामपंचायततर्फे रोज येतं. तर माझी जाव आता पाणी भरती आहे, तर बघू शकत्या ती रोज दिवसाआड येते, आपल्याला पाहिजे तेवढं पाणी आपण घ्यायचं. तर कुणाकुणाच्या गावामध्ये गाडी येते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.